श्री नमः अध्याय एकतीस दश महाविद्यांचे वर्णन आम्ही रोज सायंकाळी श्रीपाद प्रभूच्या आज्ञेने कृष्णेच्या अलीकडील तीरावर येऊन तेथेच वास्तव्य करीत असू प्रातःकाळी स्नान संध्या आटोपून पुन्हा श्री गुरुंच्या सान्निध्यात जात असू या सत्संगात श्री प्रभूचे प्रसादरूपी दर्शन नित्यनूतन योगानुभव आणि अनेक दिव्य रहस्यांचा उलगडा होत असे देवी तत्वाची उपासना दश महाविद्यारूपानेच होते असे आम्ही ऐकले होते या दश महाविद्यारूपांची संपूर्ण माहिती आम्हा सांगावी अशी आम्ही श्रीच्या चरणी नम्र प्रार्थना केली श्रीपाद प्रभू म्हणाले अरे शंकर भट्टा श्रीविदेची उपासना अत्यंत श्रेष्ठ आहे पूर्व काळात हयद्रीवांच्या कृपाप्रसादानेच श्री श्रीविद्येचे ज्ञान झाले त्यांनी ही विद्या आपली पत्नी देवीला दिली देवीने या विद्येचा सखोल अभ्यास करून त्याचा गुढार्थ अगस्तीय ऋषींना सांगितला अशा रीतीने ते उभेता एकमेकांचे गुरु झाले लोपमुद्रा आणि अगस्तीय ऋषींचे चरित्र विदर्भ देशाच्या राजास बरीच संतान प्राप्ती झाली नव्हती अगस्त्य महामुनींच्या तपोबलाने राजाला एक कन्यारत्न प्राप्त झाले त्या कनेचे नाव लोपामुद्रा असे ठेवले होते लोपामुद्रा कालांतराने मोठी झाली त्यावेळी अगस्ती मुनींनी तिला लग्नासाठी मागणी घातली दोघांच्या वयातील अंतर पाहून राजा विचारमग्न झाला एवढ्या लहान वयाच्या मुलीचा विवाह एका वृद्ध महामुनीबरोबर कसा करावा याच चिंतेत तो होता शेवटी त्याने आपल्या कनेस तिचा विचार या विवाहाबद्दल विचारला तेव्हा क्षणाचा सुद्धा विलंब लावता ती म्हणाली पिताश्री मी अगस्ती मुनींसाठीच जन्मले आहे मी त्यांच्याशीच विवाह करणार राजाने दोघांचा विवाह लावून दिला राजकण्या लोपामुद्रा राजप्रसाद सोडून वल्कले परिधान करून अगस्ती मुनीबरोबर तपोभूमीस निघून गेली कालांतराने अगस्ती ऋषींनी तिच्याशी शास्त्रयुक्त संघ करण्याची इच्छा व्यक्त केली त्यावर लोपामुद्रा मुनींना म्हणाली नाथ मी ललिता स्वरूपाची उपासना करून ललिता स्वरूप झाले सुद्धा शिवोपासना करून शिवरूप झाल्यावरच आपली इच्छा मी पूर्ण करी अगस्ती ऋषींनी घोर तपस्या करून शिवरूप प्राप्त करून घेतले नंतर त्यांनी आपली इच्छा लोपामुद्रेस सांगितली यावेळी ती म्हणाली नाथ मी एका राजघराण्यात जन्मले क्षत्रियांना शोभतील असे धन आभूषणे रेशमी वस्त्र सुगंधीद्रवे सर्व उपभोग्य वस्तू असल्याशिवाय माझ्याशी संध करणे योग्य नाही तेव्हा तुम्ही सर्व वस्तूंचा संचय करून तसेच आपणासाठी भरजरी वस्त्रे आणावीत ही सर्व भोग सामुग्री आणल्यानंतरच आपली इच्छा पूर्ण होई धन संपादन करण्यासाठी अगस्ती मुनी इल्वल नामवाच्या एका राक्षसाकडे गेले त्याला आपल्या मायेने आपलेसे करून त्याच्याकडून धन दागिने वस्त्र आभूषणे घेऊन लोपामुद्रेकडे आले आणि पत्नीची इच्छा पूर्ण केली यथाकाली त्यांना उत्तम संतान प्राप्ती झाली एकदा अगस्ती ऋषींनी आपल्या तपोबलाने संपूर्ण समुद्रच आपल्या कमंडलूमध्ये भरला आणि तो पिऊन टाकला होता या अगस्ती महारुषींनी विंध्याचल पर्वताचा गर्वहरण केला होता अजून सुद्धा दक्षिण भारतात अगस्ती मुनींना एक महान सिद्ध पुरुष मानले जाते त्यांची अनेक ठिकाणी देवालयं आहेत श्रीपाद प्रभु पुढे म्हणाले मी जेव्हा कल्की अवतार घेईन त्यावेळी परशुरामासाखेच अगस्ती ऋषींना गुरुस्थान देईन देवीची दश्मा श्रीपाद प्रभु पुढे म्हणाले काली हे दश्माविद्येतील प्रथमरूप आहे महाकाली ही समस्त विद्यांची आदि देवता आहे तिच्या विद्यामय विभूतीनाच महाविद्या असे म्हणतात एकेकाळी हिमालयातील मातंग ऋषींच्या आश्रमात सर्व देवतांनी महामायेची स्तुती केली त्यावेळी अंबकेने मातंगविना रूपात दर्शन दिले ती काजळासारखी काळ्या रंगाची असल्याने तिचे नाव कालिका देवी पडले तिने शुभनिशुंभ राक्षसांचा वध केला तिचे रूप काळे निळे असे असल्याने तिला तारा असे सुद्धा आहे कोणताही संकल्प अथवा फ्लीभूत झालेली योग साधना अल्पकाळात गंतव्यस्थानास पोहोचावी यासाठी कालिमातेची उपासना करतात या साधन काळात कालिमातेच्या साधकाच्या अंगाचा भयंकर दाह होतो तो सहन करावा लागतो दशमाविविद्येतील दुसरे रूप तारा देवीचे आहे ही माता मोक्षदायीनी सर्व दुहखापासून तारण करणारी आहे त्यामुळे तिचे तारा हे नाम प्रख्यात झाले या देवीस नील सरस्वती असे सुद्धा नामाभिधान आहे भयंकर अशा विपत्तीतून भक्ताचे रक्षण करणारी असल्याने योगीजन हिची अग्रतारा रूपात आराधना करतात वशिष्ठ सुद्धा तारा देवीची उपासना केली होती चयू शुद्ध नवमीच्या रात्रीस रात्री असे म्हणतात दशमाविद्येतील तिसरे रूप छिन्नमस्ता देवीचे आहे हे अत्यंत गोपनीय असे रूप आहे एकेवेळी देवी आपल्या सखीबरोबर मंदाकिनी नदीवर स्नानाला गेली होती तिच्या द्वारपालांनी भोजनाविषयी विचारले तेव्हा तिने आपल्या तलवारीने आपलाच शिरच्छेद केला तिचे शिर वाम हस्तावर येऊन पडले तिच्या धडातून रक्तधारा निघाल्या त्यातील दोन धारा सखींनी प्राशन केल्या व तिसरी धार देवीने स्वतःच प्राशन केली या दिवसापासून तिचे नाम छिन्नमस्ता असे पडले हिरण्यकश्यपू आदि दानव या देवीचेच उपासक होते दशमाविविद्येतील चौथे रूप षोडशिंहेश्वरीचे आहे या देवीचे हृदय लोण्याप्रमाणे मऊ असून ती अत्यंत दयावान आहे हिच्या आश्रयास आलेल्या साधकांना ज्ञानप्राप्ती त्वरित होते विश्वातील सकल मंत्रतंत्राचे निर्माते या देवीचेच उपासक आहे या षोडशिंहेश्वरी देवीचे वर्णन वेद सुद्धा करू शकले नाहीत ते नेती नेती असे म्हणून शांत झाले ही प्रसन्नवदना माता भक्तांचे सकल मनोरथ पूर्ण करते या भगवतीच्या उपासनेने भोग मोक्ष दोन्हीची प्राप्ती होते दशमाविविद्येतील पाचवे रूप भुवनेश्वरी देवीचे आहे सप्तकोटी महामंत्र या देवीचे उपासक आहेत या देवीजवळ तत्वापासून ते कमला तत्वापर्यंत दहा अवस्था असतात त्यातून अव्यक्त भुवनेश्वरी व्यक्त होऊन ब्रह्मांडाचे रूप धारण करू शकते प्रलयकाळी कमलापासून म्हणजेच व्यक्त जगापासून क्रमाक्रमाने क्रमा लय पाऊन काली या मूळ स्वरूपात बदलते यामुळे या देवीला काळाची जन्मदात्री असे सुद्धा म्हणतात दशमहाविद्येमध्ये सहावे रूप भैरवीचे आहे महाकालास शांत करू शकणाऱ्या या शक्तिरूपालाच त्रिपूर भैरवी असे म्हणतात ही भैरवी नरसिंह भगवानांची अभिन्न शक्ती आहे असे शास्त्रात सांगितले आहे सृष्टीमध्ये परिवर्तनाची प्रक्रिया सत चालूच असते या प्रक्रियेस आकर्षण आणि विकर्षण हे मूल कारण स्वरूप असतात ही क्षणोक्षणी होणारी क्रिया आहे या भैरवीचे रात्रीचे नाम कालरात्री आणि भैरवाचे नाम कालभैरव आहे या दोघांच्या संयुक्त स्वरूपानेच माझा येणारा नृसिंह सरस्वती अवतार होणार आहे हा अवतार महायोग्यांसाठी भैरवी आणि कालभैरवनाथ अवतार मानला जाई दशमा विदेतील सातवे रूप धुमरावती आहे ही धुमरावती उग्रताराच आहे ह्या देवीस शरण जाणाऱ्या साधकांची सारी संकटे नष्ट होऊन तिच्या कृपाप्रसादाने सकल संपदा प्राप्त होते दशमाविद्येतील आठवे रूप बगलामुखी देवीचे आहे ऐहिक पारलौकिक देश समाजाचे अरिष्ट निवारणासाठी तसेच शत्रूच्या शमनासाठी या देवीची आराधना केली जाते विष्णू भगवान परशुराम हे या देवीचे भक्त होते श्रीतिरुमला क्षेत्रातील श्री वेंकटेश्वर स्वामींनी या देवीची मातेच्या स्वरूपात आराधना केली होती दशमहाविद्येतील नवम रूप मातंगी मातेचे आहे मानवाच्या गृहस्थ जीवनास सुखी करून पुरुषार्थ सिद्धीस नेण्याची शक्ती मातंगी मातेचीच असते या देवीला मातंग ऋषींची कन्या असे सुद्धा मानतात दशमहाविद्येतील दहावे रूप कमलाल्या मातेचे आहे ही सुख समृद्धी प्रदान करणारी देवता आहे भार्गव मुनीनी या मातेची आराधना केली होती या कारणाने तिला भार्गवी असे सुद्धा नाम लाभले या मातेच्या कृपेने पृथ्वीचे पतित्व तसेच पुरुषोमत्व या दोन्हींचा लाभ होतो हीच देवी श्री स्वामी बरोबर पद्मावती रूपात तिरुमला क्षेत्रात असते श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले दश्माविद्या स्वरूपिणी देवी आणि तिचा प्रभू अंध म्हणजे साक्षात दत्त प्रभु यांची अर्चना केली असता अष्टसिद्धींची प्राप्ती होते प्रत्येक महिन्यातील कृष्ण अष्टमीस अंधाष्टमी मानून अंधामातेची पूजा अर्चा करावी या तुमच्या आराधनेने सर्व मनोकामना पूर्ण होतील प्रभू पुढे म्हणाले तरे शंकर भट्टा तू रचलेल्या श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचे पारायण करून येणाऱ्या शुक्ल अथवा कृष्णा अष्टमीस अन्घाष्टमीचे व्रत करून अकरा गृहस्थांना जेवण द्यावे अथवा त्यांना पुरेल एवढी शिधासामुग्रीचे दान करावे अशा पारायणाने व अन्नदानाने इच्छित फलप्राप्ती निश्चित होते चरित्रामृताचा पारायण महिमा प्रभू पुढे म्हणाले श्री चरित्रामृत हा केवळ एकम्या आहे असे मानू नये हा एक सजीव अशा महाचैतन्याचा प्रवाह आहे तुम्ही याचे पारायण करीत असताना यातील प्रत्येक अक्षरातील शक्ती माझ्या चैतन्यात प्रवाहित होते तुमच्या नकळत माझ्याशी भावसंबंध घडतो यामुळे तुमच्या धर्मबद्ध अशा सर्व इच्छा माझ्या कृपेने पूर्ण होतात या ग्रंथराजाला तुमच्या पूजा मंदिरात देवघरात नुसते ठेवले असता त्यात शुभप्रद स्पंदने येतात ही स्पंदने दुष्टशक्तींना दुर्दैव आणणाऱ्या शक्तींना पिटाळून टाकतात श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामृताची जाणतेपणे अथवा अजाणतेपणे निंदा केल्यास त्या निंदा करणाऱ्या व्यक्तीचे पूर्वपुण्यफल धर्मदेवता घेते आणि योग्य अशा जीवाला वाटून टाकते अशा रीतीने श्रद्धावान गरीब भक्त भाग्यवंत होतो आणि अश्रद्धावान व्यक्ती गरीब होतो हा अक्षरसत्य ग्रंथ आहे याचे हा ग्रंथच स्वतः प्रमाण आहे जिज्ञासू लोक याची परीक्षा घेऊ शकतात मनात काही इच्छा ठेवून या ग्रंथाचे पारायण केले तरी चालते आपले स्वतःचे जीवन शुद्ध करण्यासाठी अत्यंत श्रद्धा भक्तिभावाने या ग्रंथाचे पठन करावे श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो